जी महाराज की. या ठिकाणी उपस्थित कार्यकारी अभियंता श्री मुकेशजी टांगले, पोंभुर्णा तहसीलच्या तहसीलदार श्रीमती रेखाताई वाणी, या नगरपंचायतच्या लोकप्रिय नगराध्यक्षा सुलभाताई पिपरे, जिल्हा कृषी अधीक्षक शंकरजी तोटावार, उपविभागीय कृषी अधिकारी विश्वासजी जाधव, PWD विद्युत सुपरिटेंडेंट अभियंता श्रीमती पूनम वर्मा, तालुका कृषी अधिकारी चंद्रकांतजी निमोड, भारतीय जनता पार्टीच्या प्रदेशाच्या नेत्या अलकाताई अत्राम, श्री राहुलजी संतोषवार, अजितजी मंगलगिरीवार, श्री हरी पाटील ढवस, श्री विनोद देशमुख, रवींद्रजी मरपल्लीवार, भारतीय जनता पार्टी किसान आघाडीचे अध्यक्ष बंडूजी गोरकार, श्रीमती ज्योतिताई बुरांडे, श्री गंगाधरजी मडावी, श्री ऋषीजी कोटरंगे, मंचावर उपस्थित इतर सर्व मान्यवर पदाधिकारी, अधिकारी, कर्मचारी, या कृषी कार्यालयाशी संबंधित सर्व अधिकारी, कर्मचारी व या कार्यालयाच्या उद्घाटन प्रसंगी उपस्थित शेती व शेतकऱ्यांवर मनापासून प्रेम करणाऱ्या या तहसीलमधल्या माझ्या मान्यवर कष्टकरी प्रिय बांधवांनो, माता भगिनींनो, मी सर्वप्रथम आपल्या सर्वांना महाराष्ट्र दिनाच्या व आंतरराष्ट्रीय कामगार दिनाच्या मनापासून हृदयापासून शुभकामना देतो व महाराष्ट्र दिवस साजरा करत असताना आपण सर्वजण संकल्प करूया की गर्जा महाराष्ट्र माझा हे गीत मी दिलं, जय जय महाराष्ट्र माझा हा जयकार करण्याचा संकल्प आपण सर्वजण मिळून करूया. महाराष्ट्राचा जयकार करायचा असेल, जय जयकार करायचा असेल तर निश्चितपणे कृषी क्षेत्र हे सर्वात प्रथम क्रमांकाचं महत्त्वाचं क्षेत्र आहे. आणि कृषी विभागाचा जय जयकार व्हावा, शेतकऱ्यांचा सन्मान व्हावा, शेतीची उत्पादकता वाढावी यासाठी कृषी विभाग काम करतं. पण दुर्दैवाने कृषी विभागाच्या इमारती जर पाहिल्या तर कधीकधी अशी भीती वाटते की एखादी थोडीही हवाधून आली तर या इमारतीचं छत उडून जाईल तर नाही, अशी भीती वाटायची. अशी साधारणतः अवस्था अनेक कार्यालयाची झाली होती. आणि म्हणूनच मी पहिल्यांदा चंद्रपूर जिल्ह्याचं जिल्हाधिकारी कार्यालय बांधून काढलं. आज चंद्रपूर जिल्ह्याचं कृषी कार्यालय हे सुद्धा एक उत्तम कार्यालय आहे आणि आज मला आनंद होतोय आणि महाराष्ट्र दिनाच्या या पावन दिवशी मी घोषित करतोय की तालुका कृषी कार्यालय पोंभुर्ण्याचं अधिकृत लोकार्पण होते आहे, उद्घाटन होते आहे.
या कार्यालयाच्या माध्यमातून कृषी अधिकारी, तालुका कृषी अधिकारी तुमची मनापासून सेवा करेल हा विश्वास मला आहे. आणि भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी एक मुखानी, एक मतानी त्यांचं कौतुक करत सांगितलं की ते एक चांगले अधिकारी आहे. मला निश्चितपणे विश्वास आहे की श्री तालुका कृषी अधिकारी म्हणून ज्यांच्याकडे जबाबदारी आहे ते चंद्रकांतजी हे या तालुक्यामध्ये शेतकऱ्यांच्या प्रगतीसाठी त्यांचा विश्वास संपादन करून शेतकऱ्यांची उत्पादकता वाढवण्यामध्ये निश्चितपणे योग्य मार्गदर्शन करेल, हाही विश्वास निश्चितपणे मला आहे. तुमचा सर्वांचा मग अभिमान की मागच्या 2 महिन्यापूर्वी जेव्हा जिल्हा कृषी अधिकारी मला म्हणाले की महाराष्ट्रामध्ये काही शेतकऱ्यांचा गौरव करण्यात आला आणि या गौरवामध्ये, पुरस्कारामध्ये पोंभुर्णेचे सात शेतकरी होते, तेव्हा मलाही आनंद झाला. या अगोदर P for पुणेचे शेतकरी पुढे राहायचे, आता P for पोंभुर्णेचेही शेतकरी हम किसी से कम नहीं हे जेव्हा पुरस्कार प्राप्त करत सांगतात तेव्हा मलाही मनापासून आनंद होतो. हे खरं आहे की अजूनही शेती, जे महात्मा ज्योतिराव फुलेंनी आपल्या पुस्तकात वाक्याचा उपयोग केला की शेती हा तेव्हाही मजबुरीचा व्यवसाय होता आणि आजही दुर्दैवाने हा मजबूतीचा व्यवसाय नाही, आजही मजबुरीचाच व्यवसाय आहे. मला तर कधी कधी काही दिवसापासून जेव्हा मी अभ्यास करतोय तेव्हापासून भीती वाटतंय की या देशामध्ये एक काळ असा होता की आपला शेतकरी कष्टात कमी नव्हता, तरी अमेरिकेमध्ये आपल्याला मिलो आणून खाऊ घालावं लागला. आणि लहानपणी मी तर छोटा होतो, पण कानावर यायचं की अमेरिकेतल्या प्राण्यांना खाऊ घालण्यात येणारं धान्य हे जनावरांचं धान्य, म्हणजे खरं तर तो जनावर कोणता हे मी सांगत नाही, पण ते धान्य हे आम्हाला खावं लागतं. आणि आज हे खरं आहे की स्वर्गीय वसंतराव नाईकांच्या फोटोला आपण पुष्पहार घातला. मग या क्षणी याकरता त्यांची आठवण होते आहे की विधानसभेत सुद्धा मी त्यांचं एक वाक्य माझ्या भाषणात वापरलं आणि सांगितलं की नेते असे असावेत. स्वर्गीय वसंतराव नाईक तेव्हा म्हणाले की मी माझ्या महाराष्ट्राला अन्न धान्याच्या बाबतीत स्वयंपूर्ण करेल. त्यांनी हरित क्रांतीचा नारा दिला.
एक गोष्ट सांगितली की जर मी हरित क्रांती करू शकलो नाही तर मी स्वतःला फासावर अटकवून घेईल. मी आज परिस्थितीचा विचार करतो, एक नेता असा होता जो म्हणाला की मी शेतकऱ्यांच्या हरित क्रांतीला पुढे नेऊ शकलो नाही तर मी स्वतःला फासावर अटकवून घेईल. म्हणजे खरोखर अटकवायचं नसतं, पण हा भाव, हा संकल्प, हा दृढ संकल्प व्यक्त करण्यासाठी आपण अशा पद्धतीने भाष्य करतो. आज जेव्हा हजारो शेतकरी फासावर चढताय तेव्हा मात्र आमच्यासारख्यांना दुःख होतं की परिस्थिती तुम्हाला मला एकत्र येऊन बदलावी लागेल. आम्ही सहज आता आदी झालो आहे. एक काळ असा होता, मला आठवतं की 2000 मध्ये एकाही शेतकऱ्यांची आत्महत्या झाली तर 4-4 दिवस बातम्या चालायच्या. आता इतके आदी झालो आहे. ही परिस्थिती कोणी एक नेता बदलणार नाही, एक अधिकारी बदलणार नाही, एक कर्मचारी बदलणार नाही. आम्हाला एकत्र येऊन परिस्थिती बदलावी लागेल. आणि म्हणूनच तुमच्याकडे मी बाजारहाट केली, मी बल्लारशाला एक चांगला बाजार बांधला, मूलला बाजार बांधला, आता गोडाऊन्सची संख्या वाढवतोय. आपल्याला माहीत असेल चंद्रपूरमध्ये आपण शेतकऱ्यांसाठी प्रशिक्षण केंद्र की ज्या माध्यमातून अत्याधुनिक तंत्रज्ञानाचं प्रशिक्षण सहज घेता येईल, 15 कोटी रुपयाचं आपण त्या ठिकाणी मार्गदर्शन केंद्र करतोय, बाजार करतोय. आपल्या पारंपरिक ज्या साधारणतः आजी, मावशी, काकू जे पदार्थ करायचे, खरं तर ते पौष्टिक होते, पण आम्ही पाठ फिरवली आणि आता पिझ्झा, आपण पिझ्झासारख्या गोष्टीच्या मागे लागलो ज्याच्यामध्ये पौष्टिकता कमी आहे. एखाद्या क्षणी खाल्ला तर ठीक आहे, पण रोज पिझ्झा, याचे दुष्परिणामही समाज भोगतोय. आणि म्हणून आपण शेतकरी पारंपरिक, आपण जेव्हा मांडवस करतो तेव्हा घुगऱ्या करतो. लोकांना हे माहीतच नाही घुगऱ्या म्हणजे खायला नव्हतं म्हणून नव्हतं, पण त्यामध्ये असणारी पौष्टिकता, त्यामध्ये असणारे प्रोटीन्स हे आपल्याला एक ऊर्जा द्यायचे, शक्ती द्यायचे. पिझ्झा ऊर्जा देत नाही, आपला बल्ब फ्यूज करण्याचं काम मात्र पिझ्झा करते. पण आपण पिझ्झाच्या मागे लागलो आणि म्हणून आपण तिथं 80 कोटी रुपये खर्च करून एक अतिभव्य मार्गदर्शन आणि त्या ठिकाणी गोडाऊन्स शेतकऱ्यांसाठी अनेक व्यवस्था करतोय. बल्लारशाह तालुक्यामध्ये आता आपला एक प्रयत्न आहे. खरं तर बल्लारशाह तहसीलमध्ये कृषी उत्पन्न बाजार समिती नव्हती. आता आपण कृषी उत्पन्न बाजार समितीची मान्यता बल्लारशाह तहसीलमध्ये घेतली आहे. पण माझा स्वतःचा एक प्रयत्न असणार आहे की जसं आपलं कृषी कार्यालय महाराष्ट्रात नंबर 1 आहे, आपण बल्लारशाची कृषी उत्पन्न बाजार समिती ही महाराष्ट्राची सर्वात अत्याधुनिक करण्याचा विचार मनात घेतला आहे. मी 4 दिवसापूर्वी तहसीलदारांना जागा पाहायला सांगितलं आणि मला आनंद होतोय की तहसीलदारही एवढ्या वेगाने निघाले की 4 दिवसात आज जेव्हा मी महाराष्ट्र दिनाचा झेंडा फडकवायला बल्लारशाला गेलो, त्यांनी 10 एकर जागा पाहूनही ठेवली. मी मनात विचार केला की अधिकारी आणि लोकप्रतिनिधी या दोघांनी एक सुरात जर विकास कार्य केलं तर मी तुम्हाला सांगतो, कोण म्हणतं युरोप पुढे आहे, कोण म्हणतं अमेरिका पुढे आहे, कोण म्हणतं ब्राझील पुढे आहे, कोण सांगतं न्यूझीलंड पुढे आहे. अरे हम भारतवासी है, हम दुनिया में सबसे आगे रहेंगे. ही शक्ती या आमच्या भारत माता की जय म्हणण्यामध्ये आहे. मी पोंभुर्ण्यामध्ये टाटा ट्रस्टच्या माध्यमातून गावं घेतली होती, त्यामध्येही फायदा झाला. धडक सिंचन विहिरी, मला आठवतं की पोंभुर्णा तालुक्यामध्ये जो मागेल त्याला विहीर, टार्गेटच ठेवलं नव्हतं. आज मोठ्या प्रमाणावर या तालुक्यामध्ये धडक सिंचन विहिरी झाल्या आहे. आता आपण मूलमध्ये या जिल्ह्याचं सरकारी कृषी विद्यालय हे सुरू केलं आहे, त्याचंही बांधकाम 100 एकर जागा आपण तिथं मिळवतो आहे वन विभागाची. आणि वन विभाग जरी माझ्याकडे असला तरी तो भारत सरकारच्या माध्यमातून जमीन मिळते. आज 100 एकर जमिनीवर आपलं भव्य दिव्य कृषी महाविद्यालय होतं. पण मला एक गोष्ट लक्षात आली की कृषी महाविद्यालय जरी झालं तरी त्याच्या कोर्सेसची ड्युरेशन म्हणजे त्या कोर्सेसला शिकायला मोठा कालावधी लागतो आणि शेतकरी आपल्या मुलांना 2 वर्ष, 3 वर्ष, 4 वर्ष, 5 वर्ष शिकवायला तयार होणार नाही. मग मी मनात दुसरा विचार केला की आपण कृषी महाविद्यालय तर केलं, सुरूही झालं आहे, त्याला भव्यही करू, पण काही शॉर्ट कोर्सेस सुरू केलं पाहिजे. आणि या शॉर्ट कोर्सेससाठी अजयपूरपाशी बांधकाम सुरू आहे. आपण तिथेही पंजाब नॅशनल बँकेच्या CSR मधून आपण त्या ठिकाणी सुद्धा एक भव्य दिव्य साधारणतः अंदाजे 15 ते 20 कोटी रुपये खर्च करून पंजाब नॅशनल बँकेच्या माध्यमातून आपण तिथं छोटे प्रशिक्षण देण्यासाठी कृषी अधिकारी तोटावारजी सांगत होते. हे खरं आहे की एक शेतकरी आपली भावना व्यक्त करत म्हणाला की मी एक दाण्यापासून 100 दाणे करतो, पण माझ्या अंगावर फाटके कपडे आहे आणि या दाण्याचं आशीर्वाद किंवा फॉर्च्यून पीठ करणारा मात्र हजारो कोटी अदानीच्या नावाने कमवतो आहे. गहू माझा आहे, फक्त पीठ त्याचं आहे, तर त्याच्याकडे हेलिकॉप्टर आणि विमान आहे आणि माझ्याकडे मात्र हेलिकॉप्टरचं साधं कॅलेंडर नाही. ही का? हे प्रश्न बरोबर आहे आणि यासाठी राज्य सरकार प्रयत्न करताय, पण एका वर्षात चित्र कधीच बदलत नाही.
आत्ता जसं कृषी अधिकारी तोटावारजी सांगत होते, मी काही दिवसापूर्वी मुंबईत नवी मुंबईच्या बाजारपेठेत गेलो आणि ज्याच्या बाजारामध्ये दुकानात बसलो तिथं असणाऱ्या कट्ट्यावर मूलचा शिक्का होता. अरे म्हणते, ये तो हमारा चावल है भाई, तेरे दुकान में कैसे? तो म्हणाला, ते खरं आहे आत्ता जे यांनी सांगितलं की सर्व तांदूळ मुंबईमध्ये आमचा जातोय, पण शिक्का दुसराच मारतोय. आपल्याला याचाही विचार भविष्यात करावा लागेल की वन डिस्ट्रिक्ट वन प्रॉडक्टमध्ये आमचं उत्पादन राईस आहे. आणि या संदर्भात परवा मूलमध्ये जेव्हा मी तिथं अधिकाऱ्यांची भेट घेतली, बैठक केली, तेव्हा हा प्रश्न आला की आम्हाला पुढच्या 5 वर्षात आमची राईस क्वालिटी तर वाढवली पाहिजेच, पण आमचं राईस हे ब्रँड नेममध्ये विकता येईल का? मग नवी मुंबई असेल, ठाणे असेल की दुबई असेल. कारण जेव्हा तो मला असं म्हणाला की तांदूळ तुमचा आहे, मुंबईला तुम्ही पाठवता, शिक्का आमचा लागतो आणि तांदूळ दुबईमध्ये, ये तो नई मुंबई का चावल है. म्हणजे चावल तुम्हारा नहीं है, चावल हमारा है. अब चावल भी हमारा होगा, शिक्का भी हमारा होगा. अरे दुबईवाल्यांना समजू द्या की मुंबई मूलचा आणि पोंभुर्ण्याचा तांदूळ किती चांगला आहे, स्वादिष्ट आहे. पण त्यासाठी सामूहिक शेतीचा विषय केला, आपल्याला अभ्यास केला पाहिजे. आपल्याला या सामूहिक शेतीच्या माध्यमातून, पोखराच्या माध्यमातून, नवीन नवीन जातीच्या माध्यमातून आपल्याला पुढे जावं लागेल. आपल्याला माझी मालगुजारी तलाव असेल त्याला कसं विकसित करता येईल, आपण काही बंधारे बांधतोय, पाणी कसं अडवता येईल, रेन वॉटर हार्वेस्टिंग कसं करता येईल. आणि खरं तर मी तुमच्या बाजूने धानाच्या बोनसचा विषय मांडला. आज 1800 कोटी रुपये धानाचा बोनस हा येणार आहे. आता जेव्हा मी धानाचा बोनस म्हणतो का की काही लोकांच्या चेहऱ्यावर एक प्रश्नचिन्ह असते, भाऊ घोषणा झाली, अजून अकाउंटमध्ये पैसे आले नाही. काही चिंता करू नका, जी घोषणा मी करायला लावतो ना, तुम्ही फोनही करायची गरज नाही. मी दर आठवड्याला त्या अधिकाऱ्यांना आठवण करून देतो. आता अधिकारी मला म्हणाले की भाऊ धानाचा बोनस देणार म्हणजे चंद्रपूरचा चळ लावून देणारच, पण आमच्याही तिजोरीत 1800 कोटी रुपये यावे लागतात. आणि मला विश्वास आहे की पुढच्या महिन्यापर्यंत धानाचा बोनसही तुम्हाला प्राप्त होईल. आपण जेव्हा पीक विमा सांगितलं, तोटावारजी आहे, बंडू आहे इथं गोरकार, आम्ही बैठकांवर बैठका घेतल्या. खरं तर ओरिएंटल इन्शुरन्स कंपनी कंजूशी करत होती. 202 कोटीचं वाटप हे पहिल्यांदा चंद्रपूर जिल्ह्यात आपण करायला जावं. आणि नंतर प्रश्न आला की काही धान उत्पादक शेतकरी त्यांनी 72 तासामध्ये इंटिमेशन दिली नाही, कधी पाऊस आला हे रेकॉर्डमध्ये नाही आणि हे म्हणताय की आमचं धान खराब झालं. त्या ठिकाणी सुद्धा मग आपण पुन्हा प्रयत्न केला. आणि आज जेव्हा तुम्हाला 2 कोटी रुपये पोंभुर्णा तालुक्यात वाटप झाले, जेही शिल्लक असतील आपण मागे लागू, कारण तुम्ही मला इतकं प्रेम दिलं आहे की तुमचं कितीही काम मी केलं तरी कमी आहे. आणि म्हणूनच पोंभुर्णा नगरपंचायत असेल की या तालुक्यातले रस्ते असतील, लोक हेवा करतात. चंद्रपूरहून पोंभुर्णा येताना रस्त्यावर वाईट पट्टे पाहतात, हेवा करतात. एक दोन मोठे रस्ते राहिले आहे, तेही होऊन जातील, चिंता करू नका. तुम्ही विश्वास टाकला, विश्वास पूर्ण करेल. पण शेवटच्या दोन गोष्टी सांगून मी माझं मनोगत इथं थांबवणार आहे. मी तुम्हाला विश्वास देतो आहे, हे माझं आश्वासन नाही, कारण आता आश्वासन देण्याचं काही कारणही नाही. आश्वासन द्यायचं तर निवडणुकीत मतं घ्यायला, आता तर पुढचे 4.5 वर्ष तर मग तुमची मतं घ्यायचीच नाही आहे. मग आता मी काही आश्वासन द्यावं, तुम्हाला गोड गोड वाटते म्हणून काही भाषण द्यावं, ही काही मग आवश्यकता नाही आहे, बरोबर आहे ना? तुम्हाला मी आत्तापासून एका गोष्टीची खबरदारी घ्यायला सांगतोय. तुमच्या कुटुंबात जेवढी मुलं असतील ना, मुली असतील, त्यांना आत्तापासून कोणतं तरी स्किल द्या. आता एक स्किल सेंटर मी सुरू करतोय, प्रयत्न करू आपण पोंभुर्ण्यालाही करायचा. हे मी का सांगतोय? कदाचित तुम्हाला असं वाटेल की मी असंच सांगतोय. पोंभुर्णा तालुका येणाऱ्या 5-10 वर्षात इतका बदलणार आहे की तुम्ही कधी विचारच करू शकणार नाही. कारण आपण पहिल्यांदा तर इथं 5 ते 10 हजार एकरचीच MIDC करावी असं आपल्या डोक्यात होतं. आता जो प्रस्ताव आपण पाठवला आहे तो पोंभुर्णा आणि गोंडपिपरीचा 30,000 एकरचा प्रस्ताव आहे. तुम्ही विचार करा, 30,000 एकरमध्ये जर MIDC झाली, उद्योग येतील, उद्योग आले तर काही लोकांना नोकऱ्या मिळतील, पण तुम्हाला त्यासाठी तयार असलं पाहिजे. मी स्वतः त्याचा अभ्यास करून ही योजना करतोय, पण शेवटी सर्वांची एकत्र जबाबदारी आहे की आज जिथं मी उभा आहे त्यापेक्षा अजून उत्तम कसं होता येईल, मग चांगलं कसं करता येईल. नुसतं हातात मोबाईल घ्यायचा, मीही मोबाईल हातात घेतो, पण मोबाईलचा उपयोग काड्या करण्यासाठी करत नाही. मी चांगले व्हिडिओ पाहतो की आपल्याला चांगलं काय करता येईल, उत्तम मी काय करू शकतो, जे जे उत्तम आहे ते मग करता आलं पाहिजे, हा भाव ठेवतो. तुम्हालाही माझं एक निश्चितपणे सांगणं आहे की आपल्या घरी मुला मुलींना सांगा, चांगलं शिका, मोठं व्हा. उद्या या तालुक्यामध्ये जेव्हा 30,000 एकरमध्ये MIDC जेव्हा होईल ना, तेव्हा दुधापासून, किराण्यापासून, शेतमालापासून प्रत्येक गोष्ट मोठ्या प्रमाणावर लागणार आहे.
मग जाऊन नुसतंच एखादा कट्टा घेऊन जाऊन होणार नाही. मग आम्हाला सुद्धा पॅकेजिंग करता आली पाहिजे. आम्हाला सुद्धा खडा नसणारं धान्य तिथं देता आलं पाहिजे. आम्हाला सुद्धा सेवा देण्यासाठी उद्या मोठ्या प्रमाणावर ड्रायव्हर लागतील. मग आमचा मुलगा ड्रायव्हिंग शिकतो आहे का, याचा विचार आम्हाला करता आलं पाहिजे. हॉस्पिटॅलिटीमध्ये मोठा आहे, सेवा मोठी होते आहे, यामध्ये आम्ही काय करू, हा विचार केला पाहिजे. आणि हा विचार करत करत आपली शेतीसुद्धा चांगली ठेवली पाहिजे. शेती करताना मनात फक्त एकच विचार ठेवा आणि तो विचार आहे शेती करताना की मी फक्त माझ्यासाठी करत नाही. तुम्ही जेव्हा धान्य उत्पादन करता ना, तेव्हा फक्त तुमच्याच पोटात अन्न जात नाही. तुम्ही जे धान्य इतरांना देता त्यांच्याही पोटामध्ये जेव्हा धान्य जातं, तेव्हा मी तुम्हाला नक्की सांगतो, तुमच्या अकाउंटमध्ये देव काही ना काही पुण्य जमा करतो. कारण हे धान्य कोण्या मशीनमधून तयार झालं नाही. हे मानवानी, शेतकऱ्यांनी असा घाम जमिनीमध्ये जेव्हा दिला तेव्हा हे धान्य तयार झालं आहे. आणि म्हणून तुम्ही जेव्हा धान्य देता, ती सुद्धा एक संस्कार आहे. हा धान्य देणार आणि धान्य लोकांच्या ताटापर्यंत पोहोचणारा शेतकरी, मला माहीत नाही की या जन्मात कदाचित त्याच्या आयुष्यात कष्ट आले असतील, पण हा शेतकरी पुढच्या जन्मात मात्र देव याला भरभरून देईल, हा माझा तरी मनात विश्वास आहे. कारण हेही एक ईश्वरीय पुण्याचं काम आहे, ते तुम्ही करत आहात. त्यामध्ये कुठेही मागे राहू नका, ते चांगलं करा, आपल्या पोरांना चांगलं शिकवा. अनेक योजना या आपण केल्या आहे. मधात मी BVG वाल्यांना आणलं, काही शेतकऱ्यांचे प्रयोग केले होते, पण नंतर माझ्या लक्षात आलं की आपण एकटे पुरूच शकत नाही. तुम्हाला सुद्धा सर्वांना आणि विशेष करून जे राजकीय क्षेत्रात काम करतात त्यांना माझा आग्रह आहे की आपण या क्षेत्रामध्ये सेवा करण्यासाठी पूर्ण शक्तीने काम केलं पाहिजे. शेतकऱ्यांना केलेली मदत ही निश्चितपणे आपल्या आयुष्यात कधी ना कधी कामी पडते. आणि या दृष्टीने या कृषी कार्यालयाच्या माध्यमातून जिल्हा कृषी अधिकाऱ्यांना शुभकामना देतो, तालुका कृषी अधिकारी व त्यांच्या टीमला शुभकामना देतो. पण विशेष करून आपले कार्यकारी अभियंता मुकेश टांगलेजी यांचंही कौतुक केलं पाहिजे. कारण अनेकदा मी पाहिलं की काही अधिकारी हे काम करतात पण कासवगतीने करतात. पण मुकेश टांगले, त्यांची टीम, मग मेंढे असेल किंवा त्यांच्या इतर सर्व ज्युनियर इंजिनियर्स आणि बाकी टीम एवढ्या वेगाने काम करते की मी एखादं आश्वासन लोकांना दिलं की ते नोटही करतात आणि 8 दिवसामध्ये काही ना काही त्याचा फॉलोअप करतात. यातूनच ही कृषी इमारत अप्रतिम सुंदर उभी झाली आहे. एअर कंडिशन लागले या हॉलमध्ये. आता आमदारच फक्त AC हॉलमध्ये बसणार नाही, तर आमदारांना हा जो ज्याला आम्ही शेतकरी राजा म्हणतो तोही AC मध्ये बसेल अशी व्यवस्था केली आहे. पण बिल जास्त येण्याची शक्यता आहे आणि मी मनात विचार केला की 30 दिवसापैकी 29 दिवस आमचे कृषी अधिकारी जे आहे चंद्रकांतजी, त्यांना थंड वाटेल आणि ज्या दिवशी बिल येईल त्या दिवशी एवढं गरम वाटेल. म्हणून मग आपण निर्णय केला आहे की आता हे कार्यालय हे निश्चितपणे या ठिकाणी सोलार लावून वीज बिल येणार नाही या दृष्टीने आपल्याला काम करायचं आहे. दुसरा, रेन वॉटर हार्वेस्टिंग केलं पाहिजे. रेन वॉटर हार्वेस्टिंगचे पाईप सोडले आहे, पण मला वाटतं की ते जमिनीमध्ये पाणी मुरवण्यासाठी तेही काम आपण केलं पाहिजे. पोखराच्या संदर्भात एकदा तुम्ही सर्व जे प्रमुख पदाधिकारी आहे त्या पदाधिकाऱ्यांनी या 23 गावाच्या काही प्रमुखांची 5-5 लोकांची टीम केली पाहिजे, त्याची एक बैठक आयोजित केली पाहिजे. कारण अनेकदा योजना मुंबईत तयार होतात, पण त्या योजना दुर्दैवाने ज्याच्यासाठी आहे त्याच्यापर्यंत पोहोचतच नाही. आणि म्हणून या ठिकाणी जनजागरण कसं करता येईल, जे आपले तालुका कृषी अधिकारी आहे, जिल्हा कृषी अधिकारी आहे, त्यांचे व्हिडिओ करा. आपल्याकडे व्हिडिओ रथ आहे, 23 गावात दाखवा, छावा चित्रपटही दाखवा आणि हेही दाखवा. पण आत्ता आपण पोखरामध्ये असणारे 23 गाव आणि जे पोखरामध्ये नाही त्यांच्यासाठी ज्या योजना आहेत त्या आपण केल्या पाहिजे असं मला वाटतं. आज आमच्या वर्माताई इथं आहे, एरगुडीजी आहे. खरं तर इलेक्ट्रिकल PWD नेहमी स्लो राहते, पण वर्माताई आता थोडी गती वाढली आहे. ती गती आता मात्र PWD बांधकाम विभागाला साजेशी करा, कारण आता तुम्हाला पद दिलं आहे, आता तुम्हाला नागपूर पाहायची आवश्यकता नाही आणि तुम्ही स्वतः निर्णय करावे अशी निश्चितपणे माझी आपल्याला आग्रहाची सूचना राहील. या ठिकाणी जे कॉन्ट्रॅक्टर आहे श्री विप्लव सिंघवी, त्यांनी सुद्धा चांगली इमारत बांधली, कारण एका नजरेत माझ्या लक्षात येते की इमारत कशी आहे. जास्त प्रॉफिट कॉन्ट्रॅक्टदारांनी कमवला की कमी प्रॉफिटमध्ये जनतेची सेवा केली हे एका मिनिटात लक्षात येते. पण ही इमारत पाहिल्यावर मी निश्चितपणे सांगतो की प्रॉफिटपेक्षा, नफ्यापेक्षा शेतकऱ्यांचा फायदा जास्त पाहिला आहे. स्वतःचा फायदा कमी आणि शेतकऱ्यांचा फायदा जास्त या भावनेने ही इमारत उभी झाली आहे. ही इमारत निश्चितपणे शेतकऱ्यांच्या फायद्यासाठी फायदेशीर ठरेल हा विश्वास व्यक्त करतो. अलकाताई, आमच्या नगरपंचायतच्या अध्यक्षा, आमच्या ज्योतिताई, तुम्हालाही एक गोष्ट आवर्जून सांगतो की जेव्हा मी 7 शेतकऱ्यांचा सत्कार करत होतो, आमची एक बहीणसुद्धा त्या सत्कारात होती. आमच्या महिलाही कुठं मागे नाही आहे आणि म्हणून या शेतीमध्ये सुद्धा धीरे धीरे महिलांची संख्या वाढते आहे, बचत गटाची वाढते आहे. मला व्यक्तिगत रीतीने वाटतं की आपला पोंभुर्णा तालुका हा P for Pombhurna ठेवू नका, P for प्रगतीमध्ये नंबर 1, आणि जेव्हा पैसा कमवायचा असेल तेव्हा P for पैशामध्ये नंबर 1 करण्याचं काम या ठिकाणी पोंभुर्णेच्या जनतेने करावं. आणि हे करत असताना मी तर तुमचा सेवक आहे, तुम्ही मला संधी दिली, तुमचाच आशीर्वाद माझ्या आवाजामध्ये आहे. मी विधानसभेत सुद्धा शेतकऱ्यांसाठी आवाज काढला, कर्जमुक्तीसाठी आवाज काढला आणि कर्जमुक्तीचा निर्णय होईपर्यंत मी शांतही बसणार नाही, कारण मी स्वतः मॅनिफेस्टो दिला आणि मग विश्वास आहे की ज्या दिवशी शेतकऱ्यांची कर्जमुक्ती होईल ती फक्त शेतकऱ्यांची कर्जमुक्ती नाही तर ती दुःखाची मुक्ती आहे, ते आनंदाच्या महाद्वाराची सुरुवात आहे, हा विश्वास मग आहे. आणि आपण काही कार्यक्रम निश्चितपणे करू. आपल्याला खूप खूप धन्यवाद. इथून मग थोडं वेगाने बल्लारशाला जायचं आहे म्हणून मी 5 मिनटं थांबून जातो. आपल्या सर्वांना पुन्हा एकदा मी निश्चितपणे सवड बघून भेटीन. आता तहसीलदारही अतिशय उत्साही आहे, BDO उत्साही आहे, कृषी अधिकारी उत्साही आहे. सर्वांनी एकत्र येऊन उत्तम काम करावं. माझ्या खूप खूप शुभेच्छा, खूप खूप धन्यवाद.